राज्यभरात पाणी टंचाईनं अनेक जिल्हे त्रस्त आहेत. पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आपली शेती वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागत आहेत. अशात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाणी चोरी टाळण्यासाठी एका शेतकऱ्यानं अनोखी शक्कल लढवली आहे. सिल्लोड तालुक्यातल्या बोदवड गावात राहणारे हे आहेत रामेश्वर गव्हाणे. त्यांनी जवळपास अडीच एकर क्षेत्रावर ढोबळी मिरचीचं पीक घेतलंय. त्यासाठी त्यांनी पाण्याची साठवणही केली आहे. शेतपिकाच्या जवळच त्यांनी शेततळी तयार केली आहेत. गव्हाणे यांनी पिकांना मुबलक पाणी मिळावं यासाठी पाण्याचं असं नियोजन केलंय. पण मराठवाड्यात दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यानं पाणी चोरीची शक्यता आहे. ही चोरी होऊ नये यासाठी रामेश्वर गव्हाणे यांनी भन्नाट आयडिया काढली. त्यांनी चक्क आपल्या शेतातच सीसीटीव्ही कॅमेरा बसवला. संपूर्ण शेतावर नजर राहावी यासाठी तीनशे साठ डिग्रीचा हा सीसीटीव्ही बसवल्यानं ते निश्चिंत झाल्याचं गव्हाणे सांगतात.
त्यामाग संकल्पना अशी की यावर्षी खूप पाणी टंचाई आहे. पाऊस कमी झाल्यामुळं यावर्षी अत्यंत भीषण दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं आम्हाला यावर्षी सी सी टी व्ही बसवावा लागला, कारण की आपलं सर्व सर्व नियोजन आपण घरबसल्यासुद्धा आपल्या शेतातलं नियोजन बघता येतं.
पाणी चोरीला जा
पाणी चोरी आतापर्यंत गेलं नाही, पण ते सांगता येत नाही. रात्री बेरात्री कोणी घेऊन जाऊ शकतं. आणि दुसरीकडे कॅमेराचं वैशिष्ट्य असं आहे की ते एक सेक्युरिटी म्हणून आपलं काम करतो.
मिरचीचं कसं फायदा या कॅमेऱ्यापासून होतो? मिरची पण चोरीला जाण्याची शक्यता आहे का किंवा जंगली प्राण्यापासून काय?
मिरचीचं सांगायचं झालं तर मिरचीचं जंगली प्राण्यापासून संरक्षण होतं. आपण घरी पण असलो तरी आपल्या तिथून बघता येतं कॅमेराद्वारे, मोबाईलला कनेक्ट आहे तो, त्याच्यामुळे त्याचा फायदाच होतो.
अजून या ठिकाणी.
हां, इथं जर कोणी आलं आपल्या कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये, आपल्या शेतात जरी आलं तर ते आपल्याला लगेच त्याचं स्क्रीनशॉट मारून आपल्याला नोटिफिकेशन पाठवतो.
दुष्काळी परिस्थितीचा सामना करताना पिकं वाचवणं हे शेतकऱ्यांसाठी आव्हान असतं. पण पाणी टंचाई मोठी असल्यानं साठवलेलं पाणी वाचवण्यासाठी प्रयत्न करणं हेही शेतकऱ्यांसाठी आता गरजेचं बनलंय. पाणी चोरीसोबतच वन्य प्राण्यांपासून पिकांचं रक्षण करणं हाही हेतू असल्याचं गव्हाणे सांगतात. हा सगळा विचार करूनच रामेश्वर गव्हाणे यांनी शेतात सीसीटीव्ही लावण्याचा निर्णय घेतला. त्यांनी लढवलेली ही अनोखी शक्कल थोडी खर्चिक असली तरी त्यांच्या फायद्याची आहे. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.